नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मंगळवारी म्हणजेच बारा नोव्हेंबर रोजी चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर येथील एका सभेत एक आश्वासन दिलं. आश्वासन काय होतं, तर आम्ही पुन्हा सत्तेत आलो तर pm kisan योजनेतनं जो काही लाभ दिला जातो तो दिला जाईल. त्यासोबतच महाराष्ट्र सरकारनं, राज्य सरकारनं जी काही योजना सुरू केलेली आहे नमो शेतकरी सन्मान निधी योजना, या योजनेचा लाभही शेतकऱ्यांना दिला जाईल. म्हणजे या दोन्ही योजनांचे बारा हजार रुपये हे शेतकऱ्यांना दिले जातील असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आता निवडणुकांच्या नंतर, विधानसभेच्या निवडणुकांच्या नंतर म्हणजे वीस तारखेला म्हणजे मतदान होईल, त्यानंतर तेवीस तारखेला मतमोजणी होईल, निकाल समोर येतील आणि त्यानंतर स्पष्ट होईल की राज्यात कुणाचं सरकार स्थापन होत आहे. पण त्याआधी pm kisan योजनेबद्दल एक महत्त्वाचा अपडेट तुम्हाला मला द्यायचा आहे आणि तेच या व्हिडिओतनं मी देणार आहे. मुद्दा असा आहे की pm kisan योजनेचा लाभ अनेक शेतकऱ्यांना मिळत नाही, म्हणजे शेतकरी पात्र असून सुद्धा वंचित आहेत अशी एक तक्रार शेतकऱ्यांकडून केली जाते. ती तक्रार का केली जाते, तर कुठेतरी केवायसी झालेली नसते, लँड सीडिंग ज्याला म्हणतो आपण ते झालेलं नसतं, त्यामुळे शेतकरी वंचित या योजनेपासून राहतात. pm kisan योजनेतून वर्षाकाठी शेतकऱ्यांना सहा हजार रुपये हे केंद्र सरकारकडून दिले जातात. त्याच पद्धतीनं जे ह्या योजनेला पात्र शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना राज्य सरकार सुद्धा वर्षाकाठी सहा हजार रुपये देतं. म्हणजे सहा हजार रुपये हे केंद्र सरकारचे आणि सहा हजार रुपये हे राज्य सरकारचे, असे एकूण बारा हजार रुपये शेतकऱ्यांना दिले जातात. अर्थात याचे तीन टप्पे, दर चार महिन्याच्या अंतरानं दोन दोन हजार रुपये शेतकऱ्यांना दिले जातात. आता आपण अलीकडेच बघितलं की पाच ऑक्टोबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाशिम जिल्ह्यात एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि त्याच कार्यक्रमात pm kisan आणि नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता हा शेतकऱ्यांना वितरित करण्यात आला होता. त्यानंतर आता हा हप्ता किती होता, तर हा होता दोन दोन हजार रुपयांचा, म्हणजे चार हजार रुपये एकूण होते. आता pm kisan योजनेचा एकोणीसवा हप्ता नेमका शेतकऱ्यांच्या खात्यावरती कधी जमा होईल असं एक शेतकरी विचारणा करत होते. तर हप्ता नेमका कधी मिळेल याच्याबद्दल ठामपणे काही सांगता येत नाही, कारण की अजून काही राज्यांमध्ये म्हणजे महाराष्ट्र असेल, झारखंड असेल, या राज्यांमध्ये विधानसभा निवडणुका ऐन जोमात आहेत. आता या निवडणुका ज्यावेळेस होतील त्यावेळेस लगेचच हप्ता दिला जाईल का, तर असं नाही. तर साधारणतः जानेवारी फेब्रुवारी या दरम्यान शक्यता अशी आहे की फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात वगैरे pm kisan योजनेचा हप्ता शेतकऱ्यांना दिला जाईल. याचा आपण जर काही कार्यकाळ बघितला तर हा साधारणतः चार महिन्याच्या अंतरानं हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट बँक खात्यावरती जमा केले जातात. आता ज्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळत नाही त्या शेतकऱ्यांनी त्यांची ई केवायसी या दरम्यान करून घ्यायची आहे, त्यासोबतच लँड सीडिंग करून घ्यायचं आहे. हे सगळ्या गोष्टी केल्यानंतरही एक महत्त्वाचा मुद्दा उरतो, तो म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या कुटुंबामध्ये एकपेक्षा दोन लाभार्थी आहेत किंवा तीन लाभार्थी आहेत अशा शेतकऱ्यांना या योजनेतनं लाभ दिला जात नाही. म्हणजे एका शेतकरी कुटुंबातील एखादी व्यक्ती ह्या योजनेसाठी पात्र असेल तर दुसरी व्यक्ती पात्र ठरू शकते का? म्हणजे उदाहरणार्थ शेतकरी कुटुंबातील पती जर का यासाठी या योजनेसाठी पात्र असेल तर त्याची पत्नी या योजनेसाठी पात्र असू शकते का? तर असं होऊ शकत नाही. नियमानुसार असं आहे की एका कुटुंबातील, एका शेतकरी कुटुंबातील एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ मिळतो, हे तुम्ही लक्षात ठेवा. ज्या कुटुंबात एकपेक्षा अधिक हे या योजनेचे लाभार्थी आहेत त्यांचं नाव या योजनेच्या यादीतनं कमी करण्याची प्रक्रिया केंद्र सरकारच्या पातळीवरती सुरू झालेली आहे. मग आता ही नवीन नोंदणी या योजनेत कुणाची केली जाते, तर याच्यावरती आपण एक सविस्तर व्हिडिओ केलेला आहे, त्याची सगळी माहिती तुम्हाला मी सांगितलेली आहे. त्या त्या व्हिडिओची लिंकही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर हे एक महत्त्वाचं अपडेट होतं की बऱ्याच शेतकऱ्यांचा असा प्रश्न होता की आम्ही या योजनेपासून वंचित आहोत. तर वंचित असण्याचं कारण एक तर तुमची ई के वाय सी पूर्ण झालेली नाही आहे किंवा लँड सीडिंग झालेलं नाही आहे किंवा इतर तांत्रिक त्रुटी आहेत किंवा सर्वात महत्त्वाचं की तुम्ही या योजनेत पात्र नाही आहेत, कारण तुमच्या कुटुंबातील इतर व्यक्ती या योजनेसाठी पात्र ठरलेले आहेत. एका कुटुंबात एकच जण या योजनेसाठी पात्र ठरतो, कारण की शेतकरी कुटुंब हा या योजनेचा महत्त्वाचा घटक मानला गेलेला आहे. तर हे होतं महत्त्वाचं अपडेट, ज्याच्याबद्दल बऱ्याच शेतकऱ्यांनी प्रश्न विचारलेले होते की आम्हाला या योजनेचा लाभ का मिळत नाही. तर या व्यतिरिक्त आता तुमच्या काही शंका असतील या योजनेबद्दल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.